हाय, राम राम जी. चला आज चाललोय आम्ही बघा फिरायला. आज बारशाला चाललोय, बारशाला. <laughs> नातीचं बारसं आहे, बारशाला चाललोय. हा तर झालोय आता. आज रविवार आहे आणि आज आहे ना माझ्या जे जा दिराची पोरगी आहे ना, तिला दोन मुलं झाल्यात जुडवा, आवळी जावळी. तर आज आम्ही बारशाला चाललोय. तर झालोय तयार, मस्तपैकी तयार झालेली आहे मी. ह्या बघा बॅग वगैरे घेऊन है ना, तर चाललोय आता मस्तपैकी. रोहन पण तयार झालाय काय? रिशू, रोहन चल बाहेर दाखवते एकदा एकदा बाहेर ये ये मस्तपैकी.
येस.
आ जाओ. दिसतंय का रे? अंदर आहे देखो. हा
इंजिन दिखा का?
अरे
हाँ ना दिसत.
हां हां कडं चला आता जाऊ आतमध्ये.
दिखेगा. अरे
चल चल.
आतमध्ये चल आजा.
हा का हा का हा का इथंच दिसतंय मस्तपैकी.
आला का? कुठे?
दिसतच नाही नीट. हे आहे.
हाय हाय, चला सगळेजण आमच्या संग.
हा चला आज फिरायला मस्तपैकी. आज चाललोय आम्ही ह्याला बारशाला चाललोय.
बादशाह.
आता तिथे गेल्यावर अजून पुढचा ब्लॉग दिसेल तुम्हाला. आता स्टार्ट केलेलं आहे. चला तर मग आता पुढं गाडी यायला लागलेली आहे आणि सगळी घरची यायला लागल्यात. माझ्या म्हणजे सासरची लोक, माझा दीर, माझे जाव, दिराची दोन पोरं, त्यांच्या सुना, त्यांची पोरं, सगळे. आता बघू पुढे गेल्यावर दिसेल तुम्हाला. हां चला तर मग. हाय, चला आता आलोय बघा इथं घरी मस्तपैकी. हां चॅनल पर व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनाया करो.
हाँ ये मेरी जीजी।
तर दाखवू का तुम्हाला नवरी दाखव, ही पोरगी दाखवते बरं का. बारशाला जिथं आपण आलोय, माझ्या दिराची पोरगी, माझी जाव बसली बघा इथं. ह्या पांढरे ड्रेसवाले माझी जाव आहे, पांढरं स्वेटर घातलेले.
ना कोनी एक आओगा आओगा तो वो क्या चोपड़ा।
हे काय हे ओढ्या आड्याला जीजी न्यू कर देव,
तो तन बेरा आजकल बालक किसका नहीं करूँ कोनी।
न्यू कर दो. हा ह्या काही जाव आहे माझे.
ना वो तो आले हैं, आए थे पहला भी आए थे।
तर चाललोय आता मस्त दाखवते पोरींला, पोरींला दाखवते आता पोरींना.
ये ना तो
ह्या का ही माझी जावाची सून, माझ्या दिराची सून आहे ह्या. आणि ही पोरगी आहे बघा. हाय करते
हाय, कौन है?
ना रवी ना कोण या.
उसका तो एक।
हे बघा दीर, जाव, दिराची पोरगी, दिराचं पोरग आणि सून, म्हणजे आमची सून आणि लेक. चला हे बघा, हे माझे दीर आहेत बरं का, माझ्यापेक्षा मोठे माझे दीर, जाव आणि ही पोरगी.
हे बघा दीर जाव आणि इकडं दिराचं पोरगं उभं राहिलंय आणि तिकडं सून थांबलेली आहे, बसलेली आहे सूनसुद्धा. आणि ही लाल ड्रेसवाली आहे ना ती पण माझ्या दिराची पोरगी आहे बरं का, मोठी. हां, आणि ती बारकी पोरगी जिला आता दोन पोरं झाल्यात, ती बारकी पोरगी. ही काय नातवंड दोन्ही पण आहेत बघा, एक पोरगा एक पोरगी झालेली आहे. आणि ही लाल ड्रेसवाली मोठी पोरगी आणि ही बारकी पोरगी आहे बघा, जी बाळातीन झाली. आणि ही जावाची सून आहे माझी, दाखवा मागं बसली बघा तिच्या, हां ती. तर हे माझे जाव दीर त्यांची फॅमिली. हे बघा माझा दीर, हे तर रोहन हे पोराला घेतलं लहान, आणि मागं माझ्या दिराचं पोरगं. आणि तेव्हा तिकडे हिरव्या बुरचटवाळा आहे ना ते टी शर्ट घातलेला, ते जावई आहे बघा, ते जावई फौजमध्ये आहे. तर ह्यालाच आता आवळी जावळी पोरं झाल्यात बघा, आमचा बारका जावई हो, त्याला आवळी जावळी दोन पोरं झाले. तर ही नाते बरं का बारकी आमची. तर हे बघा इथं ऋषी पण आहे आणि जावाची पोरगी, ह्या का रोहन पण आला बघा, ह्या बघा रोहन आला, ह्या बघा. आता हे रोहन, ऋषी आणि ही माझी जावाची पोरगी, जाऊ पण बसली तिथंच. आणि ह्या जावाच्या पोरीचं नाव ज्योती आहे बरं का, आम्ही हिला आशू म्हणतो. तर हिचं नाव आशू आहे, नाव तर ज्योती पण आम्ही आशू म्हणतो घरी तिला. तेव्हा का ती आपल्या दोन पोरांना घेऊन बसली. आणि ऋषी रोहन म्हणजे ही तिघ तिघं भाऊ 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 आणि ब बहीण आहे बघा, तिघं भावंड बसल्यात ह्या बघा. तर मी असा उभा पण फोटो घेतला होता आणि मी व्हिडिओ शूट करायला लागलेली आहे बघा इथं. आता इथं बघा मी माझी जाऊ आणि माझ्या जावाची पोरगी हे बघा, इथं आम्ही तिघी जणी आहे बघा. ह्या का दोघी जावा आमच्या, दोघी जावा आणि मी, म्हणजे आम्ही दोघी जावा आणि ह्या बघा पोरगी ती, तिला आशीर्वाद द्यायला लागलोय आम्ही पोरीला. माझी मोठी जाव आहे बरं का माझ्यापेक्षा, मी सगळ्यात लहान आहे. मला पाच दीर आहेत, तर पाच दिरामध्ये ही जी जाऊ बसली ना ही चौथा नंबर आणि माझा पाचवा नंबर आहे, म्हणजे आम्ही दोघे बार. तर चला ह्या बघा ज्यांच्या बारशाला गेलो तर आम्ही ते दोन पिल्लं बघा, दोन बाळं ही आवळी जावळी पोरगा आणि पोरगी. तर इथं एकाला मी घेऊन घे, ह्या काही पोराला घेतलंय मी, आणि जी माझी जावाची बहीण आहे ना तिने पोरीला घेतलंय. ह्या काही माझ्या जावाची बहीण आहे बघा. तर आम्ही दोघी घेऊन बसलोय पोरं, हे बघा ह्या काही पोरगी आहे आणि हे पोरगं घेतलंय मी. तर ही आवळी जावळी दोन पोरं झालेली आहेत. तर मस्त आम्ही दोघे जणी घेऊन बसलो, तर ते फोटोशूट करायला लागले होते तर पोरं. <laughs> हे बघा इथं आमची फॅमिली बसलेली सगळी, मी बसली मागं, माझी जाऊ बसलेली, माझ्या जावाच्या दोन पोरी बसल्यात. हे बघा माझी सून बसलेली आणि ही माझ्या जावाची बहीण बसली. आम्ही सगळेजण बस.
आप नहीं देखा यो।
हे बघा इथं आता जे काम असतं ना ते करायचं चाललंय. जे कुवा पूजन असतं ना तर गावाच्या बाहेर विहीर असते ना, तिथं जाऊन हळदी कुंकू व्हायचं, हे करायचं. जे बाळातीन असते ना तर ती सव्वा महिना झाल्याच्या नंतर तिला आहे ना असे दो गड दोन गड नाही का ते डोक्यावर बघा तिने पाणी घेतलंय, ते घेऊन जायचं मोकळं आणि येताना तिथून पाणी भरून घेऊन यायचं. तिथं कुवा पुजायचा, हळदी कुंकू व्हायचं. तर एका तिची जाव म्हणजे माझी जावाची पोरगी आणि तिची सासू ह्या दोघीजणी आता ते कुवा पुजायला चाललो आहे आम्ही इथून. तर हे बघा इथं आहे ना आम्ही कुवा पुजून आलतो बरं का. आता आपल्या तिकडं तर बारसं म्हणतात, नाव ठेवायचं म्हणतात, इकडं कुवा पूजन म्हणतात, पिळिया म्हणतात. तर आता इथं कुवा पुजून आलेलो आहे आम्ही. आणि आल्याच्या नंतर जी माझी जावाची पोरगी होती ना, जी बाळातीन झालेली आहे, तिची तिचा धीर आहे ना इथं फटाकडे आणि ते लय उडवायला लागला होता. आणि त्याने पैसेसुद्धा लय लुट लुटलं बघा, म्हणजे पैसे पण असे उडवतात, पैसे लुटायचं म्हणतात तिथं, पैसे लुटतात असं लय. तर त्याने असे माझी जी जावाची पोरगी आहे ना तेव्हा का तिथं थांबलेली आहे बघा ती. आणि इथं जे आहे ना ह्या काय काळ्या बुरशी, ह्या काय काळ्या शर्ट घातला याने, हे माझ्या जावाच्या पोरीचं दिरे, पोरीचा दिरे बाळातनीचा ह्यो. आणि तेव्हा ते आता फटाकडे त्याने लावायला लागलेला आहे. तर ते आता फटाकडे लावले, त्याने पैसेसुद्धा लुटलं बघा लय. माझ्या पोरीच्या अंगावरनं पण टाकलं पैसे लय. हे बघा असे फटाकड्याचं हे केलं. आणि नंतर मग सेलिब्रेशन म्हणजे कुवा पुजून आली ना तर तिला हे बघा आता तिथं ते फक्त पैसे घेतले त्यांनी, गड्डीच घेतली पैशाच्या हातात. तर पैशाची गड्डी घेतली आणि तेव्हा तेव्हा पैसे आता लागला टाक, तेव्हा तेव्हा पैसे टाक, तेव्हा तिथं पैसे लागला टाकायला सगळे अशा नोटा बिन बंडल. हे बघा मी पण तिथंच आहे बघा. आम्ही आता पुरीला घेऊन आलतो कुवा पुजून, तर ते लय लागला ना असं लुटायला पैसे, लय लागला. मागं डी जे पण चालू होता, जोरात आवाज चालू होते गाण्यांचे. हे बघा तेव्हा पैसे, तेव्हा तेव्हा का तेव्हा का तेव्हा ही जावं ही जी माझी पोरगी आहे ना ती बाळातीन, तिची सासू आणि दीर आहेत बघा. ह्या का इथं तेव्हा तिच्या ना अंगावर पण लुटायला लागला पैसे. तर मी काय केलं, ह्या अशा गर्दीमध्ये पुरीला काढलं, म्हणलं चल बरं आता आतमध्ये तिला घेऊन जायला लागलोय आम्ही बघा. तेव्हा त्या गर्दीमधनं तिला आतमध्ये घेतलं मी आणि चल म्हणलं. तर तेव्हा तिला घेऊन चाललं. का का दिसेल तुम्हाला तर तेव्हा ती पोरगीसुद्धा माझ्या दिराची. हे बघा दोन घट डोक्यावर आहे तिच्या. आता ते जड झालं तिला लय, जाताना तर मोकळं होतं ते डोक्यावरचं, आता येताना पाणी भरलेलं असतं ना त्याच्यात, तर ते वजं असतं लय, तर तिला लय जड झालं आणि लय लांब होतं ते कुवा पूजनसुद्धा, पार गावाच्या बाहेर जावं लागतं पुजायला. तर तिला लय जड झालं आणि त्या तिचा दीर आहे ना तिच्यावरून पैसे लूट, कुठं काय कर कुठं काय कर, त्यांचं चाललं होतं लय प्रोग्राम. तर तिला ह्या का तिथं आम्ही थांबलोय बघा, माझी जाऊ पण आहे आणि मी पण आहे बघा तिथंच पोरीपाशी.
तर हे बघा, हे बघा, पोर नो पोरगी म्हणते नको करू, दिराला सांगते नको टाकू पैसे, मला जाऊ दे घरात. त्या बघा, त्या बघा पैसे टाकतोय तो. त्या बघा तिची जा सासूसुद्धा खवळते त्याला. हे बघा आता पोरीला धरले आम्ही आणि आम्ही निघलोय घरात. पोरीला म्हणलं चल तू घरात. त्या बघा तिथं मी पण आहे, माझी जाऊ पण माझ्या मागच आहे बघा. आणि आम्ही निघलोय. तर पुढं निघलो आम्ही, इथून तर निघलो दिवर दिरापासून. तर पुढं त्या पुरीच्या नंदा आहेत ना, त्या नंदाने अडवलं तिचं दार. नंदाने तिचा दरवाजा अडवला आणि म्हणले आम्हाला नेग दे. नेग म्हणजे नाही का पैसे ते असतात काय असते त्यांचं मानतान. म्हणजे आपल्यात कसं लग्न झाल्यावर आपल्या पुरी नंदा कशा अडवतात दरवाजा, वहिनीला आतमध्ये येऊन देत नाहीत. हे तसंच एक कार्यक्रम होता, तिला आतच येऊन देत नव्हते. म्हणले आम्हाला पैसे नेग दे, आमचा मानतान काय असेल ते असते त्यांची मागणी ते करतात पूर्ण. आणि मग माझ्या ह्या पुरीने काय केलं, जावच्या सगळ्याला शंभर शंभर रुपये पाचशे पाचशे काय असेल तसं आपलं ऐपतीप्रमाणे सगळ्याला दिलं. आता देणारच की हो, नवरा फौजमध्ये पोरीचा जावई आमचा. तर तिने जेवढं जेवढं सांगितलं ना, तिच्या सख्या दोन नंदा आहेत, तेव्हा ते पैसे मागतात बघा तेव्हा का. तर ते द्यायला लागले सगळ्याला पैसे. तर तिने सगळे पैसे दिल्याच्या नंतर आणि मग तिच्या डोक्यावरचं ते खाली उतरवलं बघा, ते बघा, ते बघा उतरवलं, आत्ताशी उतरवलं. एवढं जड झालं होतं तिला, तोंडसुद्धा तिचं परवाकडे तिकडे झालं होतं. हे बघा माझी जाव, हे बघा मी, आम्ही पण मागं मागच आहे. हे बघा. तर आता ह्या बघा इकडं आहे ना डी जे चालू होता, तेव्हा ते डी जे दिसतो ना तिकडं नाचन गाणं सगळं चाललं होतं बघा. तर त्याच्यात आम्ही हे बघा आता आतमध्ये नेलं पुरीला. ते बघा आम्ही पण चाललोय आतमध्ये. तर हे आता कुवा पुजून झालं. आता हे कुवा पुजून तर झालं सगळं, अंधार पडला होता, रात्रीचा उशीर झालता लय. हे बघा तेव्हा ते डी जे बघा, हे बघा ते डी जेवर नाचायला लागल्यात, लय नाचायला लागली होती. हे बघा तेवढ्यातून आम्ही डी जे चालू होता, आम्ही आतमध्ये नेली पुरीला. तिथं पोरंसुद्धा क्या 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 रडत होती. जवळ पुजून आलो ना तर मात्र पोरांनी लई. आता इथं जे असतंय ना की बाबा पुरीच्या घरनं काय काय आलं, तर ते सामान आता दाखवायला लागलोय आम्ही की घरनं काय काय आणलंय. तर पूर्ण एक गाडी गच्च भरून नेलती बघा. खाट खटोला, तिच्या पुरीच्या कांबळ, रगी, कपडे, अजून त्यांचे गहणे, गहणे मतलब नाही का डा. हे का इकडं मी पण आहे बघा, मी पण थांबले बघा. हे बघा तर आम्ही द्यायला लागलो आता सासरच्या माणसांना, कारण आम्ही माहेरची माणसं आहेत ना. तर बाबा माहेरच्या माणसांनी काय काय आणलं तर तेच आमचं द्यायचं काम चाललेलं आहे बघा. आता आम्ही सोडासोडी चाललेली आहे द्यायसाठी. तर काय काय आणलं हे बघा, ते सगळं जेवढं सामान दिसतंय ना पडेल माझ्या, ते सगळं सामान आणले बघा. आम्ही सगळं घेऊन गेलतो, तर आता त्यांना द्यायचं चाल.
तर हे बघा, हे आहे ना जे पण मान सन्मान त्यांचं काय असेल, पोरीचे कपडे, पोरीच्या पोरांचे बारक्या बारक्या कपडे, तिच्या सासूचं, तिच्या सासऱ्याचं, अजून त्यांचे कोणचे नंदा बाळा जे आपण असतील ते सगळ्यांचं हो का वाकर पाळणा, त्या का ते खाट खटोला, अजून रजई कांबळ, अजून हे काय कपडे, हे ड्रेस आहेत बघा. साठ का पासष्ट तर ड्रेस मागितले होते त्यांच्या जावाचे, भावाच्या जावा भावा, म्हणजे हे मान मानपान मानपान द्यायचं काम चालू आहे. का माझं दीर बसलेला आहे, दिराचं पोरगं बसले आणि इकडं आड्याला माझी जाऊ बसली, त्याच्या आड्याला मी थांबलेली, इथं माझ्या जावाची सून थांबलेली आहे, द्यायला लागली सामान. पुढं आम्ही दोघी देत होतो. आणि त्या का तिथं समोरच बसली ना ती आमची येईन बाई आहे बघा, म्हणजे त्या पोरीची सासू. तर तिच्या सुपूर्द करायला लागले सगळं सामान. आम्ही जे पण काय आणलंय ना ते सगळं बघा तिला, आणि त्याच्यावर पैसे ठेवून त्यांचा मानपान जे पण काय असेल ना ते सगळं इथं द्यायचं चाललेलं आहे. हा लय सामान घेऊन गेलो तर म्हणजे जेवढं पाहिजे ना तेवढं सगळं सामान असं द्यायला लागलेलं आहे सगळं त्यांना. ते बघा तेव्हा तिथं जा तिची सासू बसलेली आहे ना, तिच्या सासूच्या हातात देतोय सगळं आम्ही मोजून, जेवढं त्यांनी सांगितलं त्यांनी तेवढं सगळं मोजून द्यायचं काम चाललेलं आहे बघा. लय द्यावं लागतं, लय एवढं द्यावं लागतं ना पूर्ण. हे बघा त्यांचे कपडे, जावयाचं, सून पुरीचं, तिच्या सासूचं, सासऱ्याचं, तिच्या जावांचं, तिच्या नंदांचं, नंदाव्यांचं, त्यांचे कपडे लत्ते, म्हणजे सगळं मानपान जे पण आपल्या महाराष्ट्रामध्ये असतं ना, हे काही खा. हे बघा आता हे जे आहे ना सोन्याचं जेवढं पण सोनं चांदी, म्हणजे बारशाला जे पोरांना आता दोन आवळी जावळी झाल्यात, तर कोणाचं पायातलं वाळं, पुरीच्या पट्ट्या, पोराचे चैन साखळी, कानातलं, हातातले ते कडुली, अजून परत जी पोरगी होती ना बाळातीन, तिचं आम्ही हे घेऊन गेलो कानातलं, सोन्याचं कानातलं, म्हणजे सगळं असं ताटात ठेवून सगळं असं ते बघा लागलं ठेवायला. आता हे माझे जावाची सून आणि लेक, म्हणजे लेक म्हणजे पोरगं आणि सून. ते बघा हे बघा हे चांद सूरज आणि ह्या पट्ट्या, म्हणजे हे सगळं सामान आहे बघा. हे पायातलं कडुलं तुम्ही ह्याला झूम करून बघू शकता. हे बघा काय काय दिलंय, कसं कसं दिलंय, तर हे सगळं असं द्यावं लागतंय आम्हाला. ते बघा तर हे पूर्ण सगळं ताट भरून आणि तिथंच तिची आहे ना माझ्या त्या पुरीची सासू बसलेली आहे बघा. तर त्या सासूच्या हातात असं सगळं तिच्या सुपूर्द करायचं बघा, द्यायचं. म्हणजे बाई काय कमी नाही पडावं. <coughs> कसं असतं ना, <coughs> एक खुशी असते.
तर हे बघा असं सगळं दिलंय, कानातलं पण दिलेलं आहे पुरीला सोन्याचं एक काहीतरी म्हणून. तर हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे कानातलं आहे बघा, हे बघा. तर हे असं कानातलं सगळं तेव्हा तिला दाखवलं आणि ठेवलं, म्हणजे तिच्या सासूला दाखवलं. आता पोरगी आतमध्ये होती आमची, पण तिची सासू बसली होती आणि घ्यायला सगळं. हे बघा हे सगळं असं ताट भरून आणि मग तिला दिलं तिच्या हातात. मग आपलं ते आपल्या घरात घेऊन गेली. मग ते दाखवलं. हे एक तुम्हाला दाखवायचं असं आहे ना की आपलं बघा इकडं असा रिवाज असतो हरियाणामध्ये. हां, बारशामध्ये असं असतं, सगळीकडेच असतं, पण थोडंसं वेगळं काहीतरी बघायला दिसत असेल तुम्हाला, तर त्याच्यामध्ये दाखवायचं. तर चला हे सगळं झालं, इथं जेवण चाललेलं आणि पुरीला एवढी भूक लागली होती. <laughs> माझ्या जावाची पोरगी आणि माझ्या जावाची सून, हे बघा इथं त्यांचं जेवण चाललेलं आहे. म्हणली व्हिडिओ करत होता रोहन होता का ऋषी होता काय माहिती, व्हिडिओ करायला लागला. म्हणले मला जेवू दे बाबा पहिलं.
ऑक्सिजन.
त्याच्यानंतर बघा हो का आम्ही पण चालू झालो जेवायला. मी, माझी जाव आणि जावाची बहीण, आम्ही तिघी जणी होतो. तर मस्त आम्ही जेवायला लागलो. हो का रसगुल्ले तुम्हाला दाखवते या खायला म्हणून. तेव्हा जागाच भेटली नाही आणि उभं राहून जेवण जेवायचं होतं. आम्ही तर मस्त खिडकी बघितली एक आणि तिथं ठेवून, हे बघा ही माझी जावाची बहीण आहे बरं का, हिरव्या ड्रेसवाली, आणि इथं मी मधी आहे आणि त्या पड्याला माझी जाऊ. आम्ही तिघी जणींचं मस्त जेवण चाललं होतं. आम्ही नाही बघितलं मागं पुढं, लय भूक लागली होती, पूर्ण दिवस काही खाल्लंच नव्हतं. फक्त चहा आणि नमकीन खाल् चहा झाल्यामुळं नाश्ता जेवलं बघा. मग हे तर हे बघा आमचं जेवण चाललंय. आम्ही नाही बघितलं कोण आम्हाला खा म्हणा काय म्हणा. हे बघा ते नूडल्स नसतं का तसलं चॉमिन, इकडे चॉमिन म्हणतात, त्याच्यावर दणका लावला पहिला तर. ह्या का माझ्या जावाची सून, जावाचं लेक, हे बघा त्यांचं पण चालू होतं जेवण. ह्या का हे दोन्ही जेवायला लागल्या जोडी, दिराची पोरगी, पोरग आणि सून. आणि तिकडं पड्याला आमचं जेवण चाललं होतं. मस्त जेवण चाललंय सगळ्यांचं आमचं, कारण जायची घाई होती. तर ज्या दिवशी बारसं होतं ना त्याच दिवशी माझ्या दिराचं पोरगं आहे बघा त्या ते पिवळ्या शर्टावालं, त्याच्या पुरीचा वाढदिवस पण होता. मग काय त्याचा वाढदिवस पण त्या पुरीचा तिथंच साजरा केला आम्ही. तेव्हा का माझी जाव थांबली आहे, जावाची पोरगी थांबली, बघा पोरगं थांबलंय. हे बघा त्याची सासू पण आहे सो पोरीची, माझीची हां बारशेवाली पोरगी ना तिची सासू. तेव्हा पोरगी पण थांबली तिथंच. आणि ह्या काही लहान आमचे नाते बघा, ह्या का तिचा पप्पा त्यो म्हणजे माझ्या दिराचं मुलगं, तर त्याच्या पोरीचा वाढदिवस होता बारशाच्या दिवशीच. मग काय आम्ही तिथंच साजरा केला. हे बघा तिथंच केक कटिंग केली, तिथंच केक कट केला आणि त्या तिथूनच असं मस्तपैकी तेव्हा का लागली ती आता माझ्या दिराला चारायला चालली बरं का. हे बघा माझा दीर, हे बघा माझे दीर बसले तिथं. थंडी लई आहे ना त्याच्यामुळे असे घेऊन बसल्यात. तर हे बघा हे आमचे नाते आहे बघा. आणि त्या का ते दिराचं पोरगं आणि हे पण नातू आहे बरं का आमचं. हे पांढऱ्या टी शर्टवाला आहे ना, हे पण आमच्या पोरीचं पोरगं लागतं. आणि हे माझ्या दिराचं पोरगं आणि हे पोरगी, हां असं. तर हे से सेलिब्रेशन तिथंच केलं आम्ही केक कटिंग करून. त्या का तिथंच आता ऋषी आला बघा चारायला. आता ऋषी चारेल बरं का तिला. ऋषी पण तिथंच आहे, रोहन पण. ह्या का ह्या का ऋषी आला बघा. ह्या का ऋषीने पण कोट घातलाय आता. तर आता ऋषी पण चारेल बघा आता पुरीला, कारण ऋषीच्या भावाची पोरगी लागते ना. ह्या बघा त्या का ऋषीने चारलं बघा. हां मी पण तिथंच आहे बरं का, माझं पण आहे तिथंच काम आहे माझं, मी पण तिथंच होती. हे बघा माझी जाव पण थांबली बघा तिथं, ते बघा. आणि मी ह्या साईडला आहे कॅमेऱ्याच्या. तर हे चाललंय आमचं असं सेलिब्रेशन केलं. म्हणलं चला घरी तर जायचंच आहे. का ही सून आहे बघा आमची, हे का ही सूनबाई, त्या का आपल्या मम्मीला चा. तर चला ह्या बघा आजचा पूर्ण दिवसाचा प्रोग्राम अशा प्रकारे केलेला आहे. कारण का ह्या पुरीचा वाढदिवस तिथं करायचं का, कारण आम्हाला अकरा वाजले होते रात्री तिथंच. तर त्याच्यामुळं आम्ही तिथंच सेलिब्रेशन केलं. हे वाढदिवसाचं पण करून टाकलं तिथंच प्रोग्राम. आणि आम्हाला अकराच्या नंतर परत घरी निघायचं पण होतं, तर त्याच्यामुळं आम्ही तिथंच प्रोग्राम केला. आणि मग आम्ही आता हे निघायच्या तयारीत आहेत सगळे. सगळ्यात शेवटी बघा असे मस्त फटाकडे वगैरे वाजवलं आणि इथं मग दी एंड केला, सगळा प्रोग्राम झाला मस्त फटाकड्याच्या से सेलिब्रेशननी. आणि ह्याने सगळा प्रोग्राम झाल्याच्या नंतर चाललंय आता संपलाच मला आता हे शेवटच चाललेलं आहे बघा, कारण पूर्ण दिवस पूर्ण दिवस लागला आमचा तिथं. हां हे बघा असा अशा प्रकारे मस्त फटाकडे हे करून म्हणजे चांगला केला होता तेवढ्यात तेवढा, म्हणजे चांगलाच केला होता प्रोग्राम त्यांनी, काही हे नव्हतं बरं का. छान केलं सगळं, छान वाटलं, मस्त वाटलं. पोरगी लय खुश झाली आम्हाला सगळ्यांना बघून, अगदी तिला बरं वाटलं. तर असा प्रोग्राम झाला बघा. तर चला सगळ्यांना गुड नाईट. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. पहिल्यांदा.